नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं स्मार्ट GK marathi या यूट्यूब चॅनलवर. पहिला प्रश्न, भारतातील लोक सर्वात जास्त कोणती भाजी खातात? पर्याय आहेत ए बटाटा, बी कांदा, सी टोमॅटो, डी वांगी. योग्य उत्तर आहे पर्याय ए बटाटा. दुसरा प्रश्न, भारतीय तिरंग्यातील अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? पर्याय आहेत ए 12, बी 18, सी 24, डी 26. मित्रांनो, योग्य उत्तर माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. योग्य उत्तर आहे पर्याय सी 24. तिसरा प्रश्न, दादासाहेब फाळके यांनी बनवलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता होता? पर्याय आहेत ए राजा हरिश्चंद्र, बी भक्त प्रल्हाद, सी आलम आरा, डी श्रीकृष्ण अर्जुन युद्ध. योग्य उत्तर आहे पर्याय ए राजा हरिश्चंद्र. चौथा प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणता आहे? पर्याय आहेत ए चेनानी नाशरी बोगदा, बी अटल बोगदा, सी पीर पंजाल बोगदा, डी पार्शल बोगदा. योग्य उत्तर आहे पर्याय सी पीर पंजाल बोगदा. पाचवा प्रश्न, भारताचा पहिला बुद्धिबळातील जागतिक विजेता कोण होता? पर्याय आहेत A D Gukesh, B Vishwanath Anand, C Nihal Sarin, D R Praggnanandhaa. योग्य उत्तर आहे पर्याय बी विश्वनाथ आनंद. सहावा प्रश्न, तिरंग्यातील हिरवा रंग काय दर्शवतो? पर्याय आहेत ए बळ, बी शांती, सी समृद्धी आणि निसर्ग, डी धर्म. योग्य उत्तर आहे पर्याय सी समृद्धी आणि निसर्ग. मित्रांनो, अशाच नवनवीन GK व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सातवा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? पर्याय आहेत ए जनगणमन, बी वंदे मातरम, सी सारे जहां से अच्छा, डी जय भारत माता.
योग्य उत्तर आहे पर्याय बी वंदे मातरम. आठवा प्रश्न, वंदे मातरम गीताची मूळ भाषा कोणती आहे? पर्याय आहेत A Hindi, B Bengali, C Sanskrit, D Marathi. योग्य उत्तर आहे पर्याय बी बंगाली. नववा प्रश्न, महाभारतामध्ये हिडिंबाचा नवरा कोण होता? पर्याय आहेत A Arjun, B Nakul, C Sahadev, D Bhim. योग्य उत्तर आहे पर्याय डी भीम. मित्रांनो, शेवटचा आणि 10वा प्रश्न तुमच्यासाठी, भारतात चंदनाच्या लाकडासाठी कोणते राज्य प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत A Karnataka, B Kerala, C Tamil Nadu, D Telangana. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.